नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Talekar Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला जर फोटो एडिटिंग करायची आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या फोटोच्या मागील बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचे किंवा त्याच्या जागेवरती तुम्हाला पाहिजे तसं बॅकग्राऊंड अप्लाय करायचे तर ते तुम्ही मोबाईलमधून एका क्लिकवरती करू शकता. तर ते कसं हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कोणत्याही फोटोच्या मागील बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी, काढून टाकण्यासाठी किंवा नवीन बॅकग्राऊंड अप्लाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर येथे सर्च बॉक्समध्ये बॅकग्राऊंड रिमूव्हर असं टाईप करायचं आहे. बॅकग्राऊंड रिमूव्हर असं सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला एक नंबरची जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता या ठिकाणी तुम्हाला अपलोड इमेज या ठिकाणी क्लिक करून तुम तुम्हाला ज्या फोटोच्या मागील बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आता हा बघा, आपण या ठिकाणी हा फोटो अपलोड केलेला आहे. याच्या मागील बॅकग्राऊंड दोन मिनिटांमध्ये रिमूव्ह होऊन जाईल. अशा प्रकारे बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्यानंतर तुम्हाला आता हा फोटो डाउनलोड करण्यासाठी इथे खाली डाव्या कोपऱ्यात डाउनलोड या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही इमेज आहे, फोटो आहे तो डाउनलोड होईल. जर तुम्हाला या फोटोमागे वेगळं बॅकग्राऊंड अप्लाय करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला येथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इथे बॅकग्राऊंड नावाचा जो ऑप्शन आहे सेंटरला, त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे बॅकग्राऊंड दिसतील. तर यापैकी तुम्हाला जे हवं आहे ते बॅकग्राऊंड तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बॅकग्राऊंड अप्लाय करू शकता. आता हा फोटो तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर पुन्हा एकदा इथे डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोच्या मागील बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता किंवा त्याच्या जागेवर तुम्हाला हवं असलेले बॅकग्राऊंड अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.